गुंठेवारी लेआउटचे काम लवकरच सुरू होणार, मनपा आयुक्तांचा विश्वास. ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अकोला शाखेच्या वतीने एक शिष्टमंडळाने अकोला महानगरपालिका आयुक्तांची भेट घेतली आणि शहरातील गुंठेवारी प्लॉटचे लेआउट करण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याची विनंती केली. शिष्टमंडळाने आयुक्तांना दिलेल्या निवेदनात नमूद केले की, दिनांक 31 मार्च 2025 नंतर ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. त्यावेळी रमजानचा पवित्र महिना सुरू असल्यामुळे अनेक नागरिक आर्थिक अडचणीत होते आणि त्यांना लेआउट करून घेणे शक्य झाले नाही. या निवेदनावर सकारात्मक प्रतिसाद देत महानगरपालिका आयुक्तांनी आश्वासन दिले की लेआउटची प्रक्रिया लवकरच पुन्हा सुरू केली जाईल आणि ही प्रक्रिया प्रारंभी केवळ 10 दिवसांसाठी सुरू.